Phone phone. Hello hello hello. Good evening, good evening student. चला, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत आहे पुनश्च एकदा एका महत्वाच्या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये, ज्याला प्रश्न विचारले जातात विद्यार्थ्यांनो, अशा महत्वाच्या पर्यावरणीय कायद्यांना आपण पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये रिव्हाइज करणार आहोत. राज्यसेवेत कन्फर्म येणारा प्रश्न, याची आपल्याला उजळणी व्यवस्थितरित्या कव्हर करायची विद्यार्थ्यांनो. आता मला इथं तात्पर्याने हे सांगायचं आहे, चालू घडामोडीमध्ये काही महत्वाचे मुद्दे असे पण आहे विद्यार्थ्यांनो. आता सर्वसाधारणपणे प्रश्न कसा येतो ते जरा मी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. भारताचे किंवा आंतरराष्ट्रीय पातळीचे पर्यावरणीय कायदे जे आहेत विद्यार्थ्यांनो, एन्व्हायरमेंटल लॉज इन इंडिया, आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपण कॉन्फरन्स ऑफ पार्टीज हा सुद्धा उल्लेख करत असतो विद्यार्थ्यांनो, बरोबर. 26, 27 आणि 28 भारतामध्ये कोणती झालेली आहे किंवा कोणती ऑर्गनाईज करण्यात आलेली, भारताचा वाटा कोणते आणि भारताचे पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांचा आपण उल्लेख करत असतो. तर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आपण राज्यसेवेला किंवा कंबाईनला सुद्धा असे प्रश्न येतात की तो कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत रन करण्यात येतो, त्याचा उद्देश कोणता किंवा त्याच्या संदर्भात पोर्टल किंवा एखादी ऍप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेलं आहे का, किंवा त्याच्यामध्ये एखाद्या राज्याचा वाटा कुठं आहे, याबद्दलही बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहेत. बघा, नैसर्गिक साधन संपत्तीचं जतन, प्रदूषण नियंत्रण आणि शाश्वत विकास. मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलच्या संदर्भात विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलच्या संदर्भात आपण जर माहिती बघितली, भरपूर परीक्षांमध्ये यावरती प्रश्न आहे आणि म्हणून तत्सम तुम्हाला जर माहिती वाचायची असेल तर नीट लक्षात घ्या. महत्वाचे पर्यावरणीय कायदे वर्षानुसार थोडंसं लिहून घ्या. एकदा लिहिलेलं 3 वाचनाच्या बरोबर असतं विद्यार्थ्यांनो. चांगल्या प्रकारे आपण एक एक भाग कव्हर करूया. तर पहिला जो अधिनियम येतो विद्यार्थ्यांनो, बरोबर, 1986चा. आता 1984 का 86 केंद्रीय केंद्रीय ग्राहक याच्यासाठी एक कायदा बनवण्यात आला होता, ते पण तुम्हाला महत्वाचं आहे. तर बघा, हा कायदा कधी करण्यात आला होता? भोपाळ वायू दुर्घटनेनंतर लागू करण्यात आलेला होता. त्याचा इन्सिडन्स महत्वाचा विद्यार्थ्यांनो, पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणाच्या दृष्टीने केंद्र सरकारला विस्तृत अधिकार देण्यात आलेले होते. तर आता मला सांगा, आपले जे काही टीम पण बसलेले ते पण सांगतील, भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये कोणता वायूची हे झालेली होती, कोणता वायू लीक झालेला होता किंवा त्याला गळती म्हणूया. चला बरं पटकन, सगळे जे विद्यार्थी आता लेक्चरमध्ये आहेत त्यांनी कृपा करून आपली उपस्थिती दाखवायची आहे. चला बरं पटापट पटापट. कोणत्याही परीक्षेत विद्यार्थ्यांना जर बघितलं, भारतातील पर्यावरणीय कायदे आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात विचारले जात असतात, तर त्या अनुषंगाने yes methyl isocyanide, yes methyl isocyanide. तर कोणत्याही प्रकारे पर्यावरणीय भाग जर विचारले गेले विद्यार्थ्यांना, तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे आणि व्यवस्थितपणे वर्कआउट करायचं आहे. तर भोपाळ याच्यामध्ये आपण म्हटलं मिथिल आयसोसायनाइट, मिथिल आयसोसायनाइट. बरं, आता तुम्ही बघितलंच आहे, तर मला सांगा भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या तारखेला झाली होती आणि कोणत्या वर्षी झालेली होती? पटकन सांगायचंय मला. भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या तारखेला आणि कोणत्या वर्षी झालेली होती? परीक्षेत यावरती जोड्या लावा. नीट बघा, किती मृत्यू आपण बघितलेले होते आणि कोणत्या गोष्टीने बघितलेलं होतं हे तुम्हाला माहिती आहे. तर कमेंट बॉक्समध्ये मला उपस्थिती दाखवायची विद्यार्थ्यांनो. 1980 लक्षात घ्या, काळरात्र होती, जवळपास 3800च्या वरती डिझास्टर, एक मोठी दुर्घटना आपल्या भारताच्या इतिहासामध्ये होती. राजकारणाला कलंक, जागतिक पातळीवरती उलथापालथ करणारी ही वायू दुर्घटना होती, त्याच्या संदर्भात माहिती असायला पाहिजे. पुढचे आहे विद्यार्थ्यांनो, पाणी प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण अधिनियम 1974. पाण्याचे जे स्रोत विद्यार्थ्यांनो, इनलँड आणि हे बरोबर राज्य आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची याच्या मार्फत काय करण्यात आली, स्थापना करण्यात आलेली आहे. तर नीट लक्षात ठेवा. तर आता इथं नीट लक्षात घ्या, पाण्याचे स्रोत जर म्हटलं, नैसर्गिक काही स्रोत असतात विद्यार्थ्यांनो आणि काही मानवनिर्मित स्रोत असतात. आलं लक्षात? नैसर्गिक आणि मानवनिर्मित स्रोत असतात. आता जर आपण मानवनिर्मित स्रोतांचे जर बघितलं, धरणांची निर्मिती असेल, नीट लक्षात घ्या हा, पाण्याचे स्रोत स्वच्छ ठेवणे हा भाग नीट लक्षात घ्या. राज्यसेवेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आपल्याला बरेचसे बारकाव्याने प्रश्न विचारले गेलेले आहे, त्या अनुषंगाने आपल्याला त्याची माहिती काढणं गरजेचं आहे.
बरोबर. आता विषय काय चालू आहे तर विद्यार्थ्यांनो, इथं मानवनिर्मित मध्ये तुम्ही बघू शकतात धरणांची निर्मिती असेल, पाणथळ प्रदेश निर्मिती असेल किंवा बाकीचे तलाव असतील यांची निर्मिती. आणि नैसर्गिक स्रोतांमध्ये तुम्ही बघितलं असेल, नैसर्गिकरित्या जो काही नद्यांचा प्रवाह असेल, एखादा धबधबा झालेला असेल, नद्यांच्या अंतर्गत आजूबाजूला जे काही पाण्याचे स्रोत तयार झालेले असतील त्याचा आपण उल्लेख करत असतो. तर याचं वर्ष जे आहे विद्यार्थ्यांनो, मला वेगवेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांचं वर्ष जे आहे ते सुद्धा विचारलं, जोड्या लावाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचारलं जातं, ते त्या अनुषंगाने नीट लक्षात ठेवत चला. पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो, हवा प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण 1981चा. याच्या अगोदर बघा दुर्घटना झाली आहे 84ला, पण त्याच्या अगोदर होता हवेत प्रदूषणकारी घटकांवर नियंत्रण आणि औद्योगिक वाहतूक प्रदूषण. जर PUC आपण म्हणतो, पोल्युशन अंडर कंट्रोल, बरोबर, आपण PUCचा आपण उल्लेख करत असतो विद्यार्थ्यांनो, बरोबर, PUCचा आपण नेहमी उल्लेख करत असतो विद्यार्थ्यांनो. तर या PUC ची निर्मिती किंवा PUCचं अधिनियम ते ऍक्च्युली औद्योगिक आणि वाहतूक प्रदूषण मर्यादित करण्याच्या या अधिनियमाखाली येतं 81. तर तुम्ही नीट ऑब्झर्व करू शकता विद्यार्थ्यांनो, हा जो काही कायदा आहे पर्यावरणीय संरक्षण अधिनियम, या कायद्याला व्यापक स्वरूप देण्यात आलेलं होतं इकडं. या कायद्याला आपण जो काही पुढचा कायदा बघितलेला होता तो नीट लक्षात घ्या, हवा प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण, याच्यामध्ये यापेक्षा 84च्या कायद्याला जास्त व्यापक स्वरूप देण्यात आलेलं होतं. पुढचं जर बघितलं विद्यार्थ्यांनो, बऱ्याचशा भारतातील वेगवेगळ्या ज्या काही चळवळी आहे, प्राण्यांचं संरक्षण जे काही चळवळी आहे किंवा पेटाची निर्मिती असेल पुढे, बरोबर, पेटा तुम्ही माधुरी हत्तीनीचा विषय ऐकलेलाच असेल, बरोबर, तर त्याला संरक्षण देण्यात येतं. तर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 याच्या अंतर्गत नीट समजून घ्या, राष्ट्रीय उद्यानं अभयारण्य स्थापन केले गेले आणि संकटग्रस्त प्रजातींचं संरक्षण केलं गेलेलं होतं. याच्या अंतर्गत शिकार आणि वन्यजीव व्यापाऱ्यांवरती मोठी निर्बंध लावले गेलेले होते विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. याच्या अंतर्गत पुढे प्रोजेक्ट टायगर याची सुद्धा निर्मिती झालेली होती, बरोबर. प्रोजेक्ट टायगर हा कधी सुरू करण्यात आलेला या संदर्भात तुम्हाला बरेचसे प्रश्न विचारले जातात, ते सुद्धा नीट लक्षात घ्या, बरोबर. आणि भारतामध्ये जे काही व्याघ्र प्रकल्प आहे, बरोबर, व्याघ्र प्रकल्पांची संकल्पना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने दिली होती, त्याचं नाव नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कैलास सांखला हे नाव तुमचं नीट लक्षात ठेवायचं आहे, किंवा सांकला असंही पण म्हणतात बऱ्याच ठिकाणी. वेगवेगळ्या देश मानवनिर्मित अभयारण्य कोणते किंवा काय संदर्भात येतात हे सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर त्या अनुषंगाने तुम्हाला एक एक भाग नीट क्लिअर करत चला. आलं लक्षात? पुढे बघा, वन संरक्षण अधिनियम. आता याच्यात दोघांमध्ये कन्फ्युजन बरेच विद्यार्थी करतात. वन्यजीव म्हटलेलं आहे, वाईल्ड लाईफ, बरोबर, आणि हा जो काय आहे वन फॉरेस्ट रिलेटेड आहे आणि याच्या आहे हा वाईल्ड लाईफ आहे विद्यार्थ्यांनो.
जे काही पर्यावरणीय शब्द आहे ना विद्यार्थ्यांनो, त्याचा संदर्भ नीट लक्षात घ्या, विशेष करून इकोसिस्टम, आलं लक्षात, इकोसिस्टम बरोबर, त्याच्यानंतर इकॉलॉजी, त्याच्यानंतर हॉटस्पॉट, याच्यासारखे जे काही शब्द आहे विद्यार्थ्यांनो यावरती बऱ्याचशा वेळा कन्फ्युजन होतात, त्यामुळे ते सारखं रिव्हाइज करत राहायचंय आणि लक्षात ठेवायचंय. इकोसिस्टम, इकॉलॉजी आणि हॉटस्पॉट, ज्याला आपण मराठीत परिसंस्था असाही शब्द वापरतो, बरोबर. त्याच्यानंतर जर आपण बघितलं वन संरक्षण अधिनियम 1980 ला जंगल क्षेत्रांचं संवर्धन आणि वनोत्पादनास केंद्रीय परवानगी आवश्यक. आता इथं नीट लक्षात घ्या, केंद्र सरकारची जी परवानगी आहे, ते आपले आदिवासी बांधव असतात शेड्यूल ट्राईबचे, यांना त्या प्रकारची विशिष्ट परवानगी घ्यावी लागत नाही. मात्र आपण एखाद्या वन क्षेत्राचा जर भाग बघितला, कोर क्षेत्र कोणतं आहे, बफर क्षेत्र कोणतं आहे, तर त्याच्या आजूबाजूला राहणारी जी काही मानवी वस्ती इतर शेड्यूल ट्राईब्सच्या व्यतिरिक्त त्यांना ती परमिशन घ्यावी लागते. आणि म्हणून वन संरक्षण अधिनियम 1980चं अधिनियम तुम्ही बघितलं असेल, राज्य सरकारांचे आणि केंद्र सरकारचे जे काही फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी आपल्याला मात्र या ठिकाणी तुम्हाला माहित असायला पाहिजे. आलं लक्षात? तर वर्ष महत्वाचं आहे आणि त्याचा पर्पज काय, आणि सगळ्यात महत्वाचा हॅबिटेट हा शब्द जर तुम्ही ऐकलेला असेल विद्यार्थ्यांनो, हॅबिटेट, तर त्याचाच अर्थ आपण अधिवास हा शब्द वापरत असतो विद्यार्थ्यांनो. अधिवास हा जो शब्द आहे विद्यार्थ्यांनो तो तितकाच महत्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला त्याचीही माहिती घेणं गरजेचं आहे. पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. आता नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल महत्वाच्या प्रकल्पांमध्ये लवासा असेल किंवा काय, आणि मानवी पर्यावरणाशी संबंधित, सॉरी पर्यावरणीय संरक्षणाशी संबंधित किंवा त्याच्या कन्झर्वेशनशी संबंधित काही व्यक्तींचा असा संदर्भ येतो विद्यार्थ्यांनो, ते तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ट्रिब्युनल किंवा दिवाणी कोर्टाचे जे काही अधिकार आहे ते कोणत्या कोणत्या स्वरूपात देण्यात आलेले आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर बघा, पर्यावरणीय वादांचं त्वरित निवारण करणं, दंड आणि नुकसान भरपाई करणं आणि जनतेच्या पर्यावरणीय हक्कांचं संरक्षण करणं. विशेष करून तुम्ही माधव गाडगीळ हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. जसं आपण Rajendra Prasad, doctor Rajendra Singh, waterman of India यांचं नाव येत असतं. तर वेगवेगळे जे काही नाव आहे विद्यार्थ्यांनो ते व्यवस्थित रूपात नीट लक्षात ठेवत चला, क्लिअर करत चला. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आपल्या पुण्यामध्ये एक घटक झाला होता. तुमची याची डेक्कन पासून निघणारी ट्रेन मेट्रो जेव्हा आपली इकडे जात होती खराडीकडे, रामवाडी, यामधून त्यांनी जे पिलर टाकलेले होते ते गर्डल जे काही पिलर होते विद्यार्थ्यांनो ते आपले याच्यातून चालले होते. कशातून?
मुठा नदीमधून, त्याचा जो भराव आहे तो जशाच्या तसा पडलेला होता. आणि याच्या विरोधामध्ये काही पर्यावरणीय संस्था किंवा पर्यावरणीय व्यक्ती नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये गेले होते. तर काही काळासाठी सुद्धा या मेट्रोचं, पुणे मेट्रोचं, महामेट्रोचं काम थांबवण्यात आलेलं होतं. तर हे जे काही महत्वाचे अपडेट विद्यार्थ्यांनो ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे आणि त्या संदर्भात तुम्ही वाचन केलं पाहिजे. आलं लक्षात? तर पुढे बघा विद्यार्थ्यांनो, आंतरराष्ट्रीय उपक्रम. तर हे तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे. जसं आपण स्टॉकहोम परिषद म्हणतो, तर पर्यावरणाबद्दल जागतिक पातळीवर पहिला करार करण्यात आला होता, तर तो कशाच्या संदर्भात आहे? आज आहे 17 सप्टेंबर. जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो 16 सप्टेंबर, 16 सप्टेंबर हा काय विद्यार्थ्यांनो जागतिक ओझोन दिवस म्हणून साजरा केला जातो, बरोबर? येस, आज मराठवाडा मुक्ती संग्राम पण आहे, तर तो पण आपण माहिती घेणार आहे. मात्र जागतिक 2025 ची आपण जर बघितलं विद्यार्थ्यांनो, 2025 ची जागतिक आपण म्हणतो जागतिक ओझोन दिवसाची, जागतिक ओझोन दिनाची थीम काय आहे हे तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? जागतिक ओझोन दिनाची थीम काय आहे ती लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या नीट लक्षात राहील. आलं लक्षात? त्याच्या पुढे जर बघितलं विद्यार्थ्यांनो आणखीन रिओ परिषद शाश्वत विकासावर भर आहे, त्याच्यामध्ये एकूण 21 अजेंडे स्वीकारण्यात आलेले होते, ते तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे परिपूर्ण पद्धतीने. त्याच्या पुढे क्योटो प्रोटोकॉल जर बघितलं विद्यार्थ्यांनो, हरितगृह वायू कमी करणं. आता हरितगृह वायूमध्ये कोणकोणत्या वायूंचं प्रमाण आहे, त्यांचं उतरता प्रमाण कोणतं आहे विद्यार्थ्यांनो, ते उतरता क्रम कोणता आहे तो तुम्हाला नीट लक्षात ठेवावा लागेल. आलं लक्षात? उतरता क्रम कोणता आहे तो तुम्हाला व्यवस्थितरित्या नीट लक्षात ठेवायचा आहे. छोटी छोटी माहिती विद्यार्थ्यांनो, पण ती कलेक्ट करत करत आपण पुढे पुढे सरकतोय, लक्षात ठेवा आणि क्लिअर करत चला. आलं लक्षात? पॅरिस करार हा हवामान बदलाच्या संदर्भात आहे. ग्लोबल वॉर्मिंग कमी करणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी हरितगृह वायू जे आहे मानवनिर्मित त्यांचं प्रमाण कमी करणं आणि तापमान वाढ 2 डिग्री सेल्सिअस खाली ठेवण्याचं उद्दिष्ट त्यांच्यामध्ये करण्यात आलेलं होतं. आलं लक्षात विद्यार्थ्यांनो? यानंतर अतिरिक्त महत्वाची जी माहिती आहे, जैवविविधता अधिनियम 2002, स्थानिक प्रजाती व जनसंपत्तीचं संरक्षण करणं, राष्ट्रीय हवा स्वच्छ कार्यक्रम, हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी आपण आत्ताच बघितलं असेल, अमरावती हा जो काही आहे आपलं शहर, बरोबर, अमरावती शहराला 75 लाख रुपयाचं प्राइज देण्यात आलेलं आहे. चालू घडामोडीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला नाव नीट लक्षात घ्या. 75 लाख रुपयाचं आपल्या अमरावती नगरपालिकेला काय करण्यात आलेलं आहे, पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर अशी छोटी छोटी जी काय माहिती आहे बघा, एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट 2006 राष्ट्रीय पातळीवरती जर बघितलं, विकास प्रकल्पांसाठी पर्यावरणीय मूल्यांकन बंधनकारक आहे. जे काही मोठे मोठे विकास प्रकल्प असतात टाटा कंपनीचे किंवा बाकीचे, तर त्याच्या अंतर्गत मोठे मोठे कामं चालत असतात. समजा अदानी असेल, अंबानी असतील, यांचे काही ऊर्जा ट्रान्सफर करण्याचे जे काही प्रकल्प आहे, आता आपण भिवपुरी रायगड बघितलं तर टाटाचा प्रकल्प आहे, जर तिथून वीज वाहून नेत असतील तर त्याचे मोठे मोठे ट्रान्समिशन लाईन असतात, तर त्या कोणत्या भागातून जात आहे, तिथल्या हॅबिटेटवर त्याचा परिणाम होतोय का, किंवा एखादी एजन्सी आहे तर त्याचाही काही विपरीत परिणाम होतो का, याचं सुद्धा मूल्यांकन केलं जात असतं विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून याची संपूर्ण माहिती आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर यासाठी तुम्ही जोडलेले राहा. जर तुम्हाला काही बॅचेसच्या संदर्भात काही अडचण येत असेल किंवा कुठली माहिती लागत असेल मला मेसेज करा. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. जोडलेले राहा. टेलिग्राम ग्रुप किंवा चालू घडामोडीच्या अपडेटसाठी टेलिग्राम ग्रुप आपले जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तो कनेक्टेड. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.